हॅलो.
हॅलो साहेब.
हा बोला.
साहेब, शेतकरी पंधरा दिवसापासून पावसानं हैराण झाला आहे.
त्यांना म्हणा फक्त आता आजची रात्रच बाकी आहे आता.
हा. हो, आता कसं आपल्याला सूर्यदर्शनाची महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आतुरता आहे आता.
हो ना, हो ना, त्यांना सांगायचं सरळ सरळ उद्याची एकोणतीस जुलै सकाळी सहा ते सातच्या दरम्यान वातावरण हळूहळू मोकळं स- व्हायला सुरुवात होईल आणि नऊ वाजता किंवा आठ वाजता सूर्यदर्शन पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना आहे.
हम्म. हम्म हम्म.
आणि विना अडथळ्याचं वातावरण हे एकोणतीस तारीख पूर्ण आहे.
हा.
त्यातल्या परत तीस तारखेला थोडाफार बारीक सारीक पाऊस येऊ शकतो, पण एवढं मोठं वातावरण नाहीये.
हा.
एकतीस तारखेपर्यंत सगळे कामं सुरळीतपणे पार पडतील असं वातावरण उद्याच्याच तारखेला आहे.
उद्याच्या.
आणि हा आणि जर अजूनही विश्लेषणसह माहिती पाहिजे असेल कुठल्या भागामध्ये कसं ढग निघतील, कसे काय प्रकार आहेत, तर हे आपलं आता लाईव्ह थोड्या वेळात साडेसात वाजता सुरू होणार आहे.
हम्म. हा. हम्म हम्म.
शेतकऱ्यांना देखील सांगून टाकायचं.
अच्छा अच्छा, हो, नक्की नक्कीच.
हा, आणि अजिबात नाही, आता जे वातावरण तुम्हाला आतापर्यंत पंधरा दिवसापासून परेशान करत आलेले ना, ते उद्यापासून उघडायला लागले, मोकळं व्हायला लागलं, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
हा हा.
सूर्यदर्शन पाच सहा घंटे राहणार आहे आणि त्या पाच सहा तासामध्ये अ, अर्धा तासा ढग येतील आणि त्यामध्ये पाणी नाहीये, काय नाही, पांढऱ्या कलरचे ढग असतील, त्यामुळे काय घाबरायसारखं वातावरण आहे उद्यापासून.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हो हो.
हम्म.
आणि तीस एकतीस ला पाऊस राहील का थोडाफार?
अ, तीस एकतीस ला स्थानिक वातावरण तर तुरळक ठिकाणी जे तुम्ही म्हणताय ना आतापर्यंत लागोपाठ लागोपाठ राहिलाय, ते आता नाही राहिलेलं.
हो हो.
जसं बारा तेरा जानेवारीला अ, पाऊस झाल्याच्या नंतर जे झालं होतं वातावरण पंधरा सोळाला, तसंच वारं ढग कुठं पडला तर पडला, असं ती कंडिशन आता इथून पुढे राहणार आहे.
हम्म हम्म हम्म. ते उद्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे का मग सर?
हो, पंचवीस जुलैला उद्या मोकळीकच आहे. मी मेसेज तोडकर हवामान अंदाज डॉट कॉम वरती पण दिलाय.
अच्छा अच्छा, म्हणजे उद्या शेतकऱ्यांना फवारणी, खत वगैरे देऊ शकतो.
हो. हो चालेल, काही अडचण नाही.
हम्म हम्म हम्म.
खत फवारणी खरं तर वापसा होणार नाही. फवारणी खतासाठी तुम्हाला अ, एक दिवस एकतीस तारीख बी राहणार आहे. एकतीस तारखेला शेतातली कामे सुद्धा निंदणं वगैरे पाळी वगैरे चालणार आहे तुमचं.
एकतीस तारखेला.
चालतंय हो.
हो, बरं बरं, चालेल चालेल.
ठीक आहे, ठेवू का?
ठीक. हो हो.